नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा इंडियाला मोठा ऐतिहासिक विजय मिळाल्याने धुळ्यात जल्लोष साजरा करण्यात आला. धुळे महानगर भाजपाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच महिला मोर्चाचे पदाधिकारी यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आनंद उत्सवात सहभागी झाले होते. बिहार राज्याच्या विजयानंतर महाराष्ट्रात देखील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये भाजपाला विजय मिळेल असा विश्वास यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केला.
आज बिहारमध्ये एनडीएने ऐतिहासिक असा विजय मिळवलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात 208च्या जवळपास एनडीएचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि जे पप्पूच्या नादी पप्पू लागून पप्पूपणा करत होते त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. कधी वोट चोरी, कधी कुठला आरोप करायचा. माझं या सर्व वोट चोरीचा जो आरोप करताय, दुबार मतदान, अमुक मतदान, ढमुक मतदान, परंतु त्यांनी कोणी एकही यांनी मागणी केली नाही का मतदार हा आधार कार्डशी लिंक करून टाका, म्हणजे हे सर्व समस्याच मिटून जातील. परंतु त्यांना याच्यातही वोट जिहाद करायचा होता, म्हणून फक्त हिंदूंचे जे दुबार मतदार होते त्याच्या बाबतीत यांचं म्हणणं होतं, परंतु जनतेने हे सर्व ओळखून ठेवलं आणि आज बिहारमध्ये जो ऐतिहासिक विजय आम्हाला मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाला आहे, त्याबद्दल आज आम्ही धुळे शहरात जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर असतील, माजी महापौर असतील, सर्वांच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जल्लोष साजरा केला आहे. आणि पुनश्च बिहारच्या जनतेला खूप खूप अभिनंदन देतो आणि मोदी साहेबांनाही खूप खूप अभिनंदन देतो, नितीश कुमार साहेबांचंही अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला. याच्यानंतर आता महाराष्ट्राची बारी आहे. महाराष्ट्रात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व नगरपंचायती असतील, ZP असतील, महापालिका असतील, ही नक्कीच युती महायुतीची राहणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.